सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधून फसवणुकीचा आणखीन एक गंभीर प्रकार समोर आलाय आणि याच फसवणुकीतून एका तरुणाच्या वडिलांनी आत्महत्या केली आहे. शासकीय नोकरीच्या आमिषानं फसलेल्या एका तरुणाच्या वडिलांनी सिडकोत मामेभावाच्या घरी गळफास घेत आत्महत्या केली आहे. सरकारी नोकरीला लावून देतो असं आमिष दाखवत जीएसटी अधिकाऱ्यांना आर्थिक फसवणूक केली असून प्रवीण सोनवणे यांनी चिठ्ठी लिहित आपबीती कथन केली आहे. मी किती पैसे दिले आहे ते डायरीत लिहून व्हॉट्सअप केलेले आहे. हे पैसे मिळाल्याशिवाय माझा अंत्यविधी करू नका अशी चिठ्ठी लिहून उद्विग्न पिता प्रवीण सोनवणे यांनी आपलं आयुष्य संपवलं आहे. या घटनेनं प्रचंड हळहळ व्यक्त केली जात आहे. तरुणांना नोकरीचं आमिष दाखवणाऱ्या जीएसटी निरीक्षक सचिन बबनराव चिखले याची ठगेगिरी देखील या माध्यमातून उघडकीस आली आहे. सचिन बबनराव चिखले याच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
फसवणूक तसं म्हटलं तर फिर्यादीनुसार 1.25 कोटीचं ते म्हणताय. आता तपासात निष्पन्न होईल एक्झॅक्ट किती आहे, काय आहे. आणि ह्या सचिन चिखले जो आहे जीएसटी विभागात नोकरीला आहे, तर त्याचा शोध सुरू आहे. आणि नेमकी त्यांची ओळख कशी झाली हे अजून समजलेली नाही. हा मयत हा साखर कारखान्यात कामाला आहे आणि हा सचिन चिखले इकडे जीएसटी ऑफिसला आहे, पण ओळख कशी झाली अजून समजलेली नाही. आता ते तपासात पुढे समजेल. जीएसटीमध्ये तो निरीक्षक या पदावर असल्याची माहिती मिळालेली आहे. त्याचा आपण शोध घेत आहोत. तो मिळून आल्यावर अजून अधिक तपास पुढे त्याच्यात नोकरी लावून देतो असं त्यांनी सांगितलेलं होतं. असं फिर्यादीचं म्हणणं आहे ना, महानगरपालिकेत नोकरी लावून देण्यासाठी पैसे घेतलेले असं. तर आता ते तपासात आता हळूहळू पुढे येईलच पाहिजे. नाही, ते नाही कळालेलं आहे. हा मयत म्हणजे मयत जे आहेत त्यांनी त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्या मुलासाठी पैसे घेऊन दिलेले नव्हते त्यांचं म्हणणं आहे. तर आता एक्झॅक्ट किती नातेवाईक, किती मित्र परिवार आहे ते अजून कळायचं.
दरम्यान सविस्तर प्रकरण असं की प्रवीण सोनवणे यांना त्यांच्या ओळखीचे सचिन चिखले यानं त्यांच्या मुलाला तसेच इतर नातेवाईकांच्या मुलांना नोकरीला लावून देण्याचं आमिष दाखवलं. त्यावेळी वेळोवेळी 1.25 कोटी रुपये देखील घेतले, पण नोकरीला लावून दिलंच नाही. सचिन चिखले यांच्याकडे पैसे मागितले असता त्यांना ते परत देखील दिले नाही. प्रवीण सोनवणे यांनी ज्या लोकांकडून उसने पैसे घेतले होते ते लोक पैशासाठी तगादा लावत असल्यानं प्रवीण सोनवणे हे मानसिकदृष्ट्या खचलेले होते. त्यातून त्यांनी नाशिकच्या सिडकोतील राजरत्न नगर येथे राहत असलेले नातेवाईक अनिकेत पवार यांच्या घरी गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. माझ्या आत्महत्येला सचिन बबनराव चिखले हे जबाबदार आहेत. मी त्यांना माझ्या घरातील डायरीत लिहिलेल्या रकमा दिलेल्या आहेत, तशी यादी त्यांना व्हॉट्सअप केली आहे. त्यांनी पैसे दिल्याशिवाय माझा अंत्यविधी करू नका अशी हृदयद्रावक चिठ्ठी लिहून प्रवीण सोनवणे यांनी आपला आयुष्याचा शेवट केला आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.